माऊली, काय करू राहिला?
मी ना पोळी बनवतोय.
पोळी बनवतो?
पोळी नाही, पोळी.
पुरी?
हा.
अरे वा, कोणी शिकवलं तुला हे?
मम्मीनी.
वा वा वा, भारी गोल गोल बनवली रे.
वा.
हा, एकदम गोल गोल झाली
नीट काप ना.
मम्मी आला.
पुरी.
अरे वा,
बनली का?
मग
अजून लाटा.
इथं ठेवतो.
तू शिकवलं का?
हा, मी शिकवलंय, मला सर्दी झाली.
मम्मी, मम्मी बनवून दे परत.
हा,
त्याला गोल गोल लाटणार का तू?
हा.
अरे वा,
मोठी लाटायची मग कापायची.
मोठीच लाट येतोय ना मग.
भूक लागली त्याला जास्त, त्याच्यामुळं.
भूक लागली का तुला जास्त?
हम्म.
हम्म,
काय रे?
हा.
त्याच्यामुळं तर मला मदत करू राहिला.
पप्पा, मम्मी मला बनवते आणि मी तुम्हाला बनवतोय.
हा,
अरे
असं आहे का?
हा
बापरे.
<laughs> माझ्यासाठी बनवतोय?
हा.
अरे वा, thank you.
Mummy एवढे वास का बघ.
हा बरोबर बरोबर बरोबर.
हा, मला म्हणतो बर का, ऐका ना,
हा थांब ना, याची पाय ना किती बारीक गोल गोल झाली ती लाटी.
पप्पा दोन दोन झाले.
दोन दोन केल्या का?
हा
लगेच तळायच्या आता ना.
हा.
दे मम्मीकडे दे.
इथं ठेवायची, अजून एक बनवायची.
अरे तिलाच वर आहे त्याच्या
मम्मी अजून मला बनवून दे. मम्मी अजून मला मोठं पीठ आण ना.
ते का अजून दे त्याला.
लाटून दे, ठेव मग मी सगळं एकखटी करून घे.
खाली सारं पीठ पीठ करू नको बर का.
ही काय फरक आहे, फरक आहे फरक.
त्याच्यामुळे त्या आकार नाही.
मम्मी एवढं एवढं पीठ घे.
घे लवकर ते. लय हुशार झाला माऊ. मम्मी नसली का मला खाऊ घालशील ना असं काही काही करून?
मी नाही खायला घाललं, तुम्हाला हात नाही का? तुम्हीच खा ना.
<laughs> लय चत्रागडी आहे.
लाट नाही का तुम्ही खाली.
हा ना,
मम्मी एवढे बास का?
अजून लाट ना.
अजून लाटली ना. फुल दे ना मम्मी बघ.
हा
झाली पाय गोल गोल झाली.
एवढे बनवलंय
हम्म,
मम्मी, एवढे बनवून टाकली.
हो,
एक,
किती बनवले माऊ?
दोन, तीन.
तीन तीन झाल्या. वा वा वा, घे ग,
अजून बनवायची.
तेवढ्या तळून दे पटकन. हा
हा, ताण देतो तुम्हाला.
पहिले लाटून घेऊ दे.
भारी बनली का पुरी?
मग एकदम गोल गोल झाली.
हा
बरे बा, आम्हाला पोर पाहिजे होती, पण मग काय नाही, पोरीचं काम तूच करून टाकू राहिला काय रे?
हा.
है की नाही?
पोरीला सुद्धा नाही येणार एवढं भारी, तनुला सुद्धा येत नाही.
नाही ना
हा हा,
पहिले मी तिला शिकवितो कशी आहे. पहिले असं मम्मीला असं पीठ दिलं पहिलं आणि लगेच ग्लास ठेवायचं आणि लगेच गोल गोल पिंगायचं लगेच पुरी.
कोणाला?
पाहिलं ना, बायको झाली का टेन्शनच नाही बायकोला.
एवढं बाळ वर काय मम्मी एवढं बाळ.
मामावरच गेलाय त्याच्या, राहुल मामावर.
हा तेच ना, त्याला ते स्वयंपाक करायची आवड,
हा, आत्तापासूनच स्वयंपाक करतोय.
यालाही स्वयंपाक करायची आवड लागली.
असंच पाहिजे मग, शिकलं पाहिजे काहीतरी, निदान पोट भरता आलं पाहिजे, कोणी नसलं तरी.
हा मग
आहे की नाही, करून खाता आलं पाहिजे.
बरं, आता पुऱ्या झाल्या का तळून? दाखव किती झाल्या. अरे
तेवढं
मम्मी अजून पोळ्या पिंगवायची का?
वा वा, चार पुऱ्या तळून झाल्या, चार पुऱ्या.